Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत. आज तुमचा एक नवीन पोस्टर लॉन्च झाला आहे, नतमस्तक. नतमस्तक हे वेगळंच काहीतरी प्रकार दिसून येतो आहे. तर महेश सर, मी काय सांगणार या कथेबद्दल?
कथा तर मी सांगत नाही, फक्त चित्रपटाच्या शीर्षकाविषयीच बोलतो. तर हे शीर्षक माझ्या कथेला दोन अनुषंगाने जातं. म्हणजे ज्यावेळेस आपण फिल्म पाहायला सुरुवात करू त्यावेळेस ते नतमस्तक समोरच्या परिस्थितीला करायला लावते की फिल्मचा ज्यावेळेस आपण रिझॉल्व करतो, फिल्म संपायला येते त्यावेळेस ती परत वेगळ्या अनुषंगाने. तर ही एक ग्रामीण भागातील गोष्ट आहे. ग्रामीण भागातील समाज घटकांना एकत्रित आणून ती कुठंतरी सरकारला दखल घ्यायला लावेल या पद्धतीची गोष्ट आहे. आणि जसं तुम्ही पोस्टरवरती पाहिलं असेल की जमिनीला भेगा पडल्यात, विहिरीत आग लागली, शेजारी एक मुलगी किंवा स्त्री उभी आहे, परत वाळलेलं झाड, तर हे सगळे सिम्बॉलिकली आहे. म्हणजे काय की मी जर मला फिल्मची पूर्ण गोष्ट सांगायची नाही आहे, तर फिल्म ह्या पद्धतीची आहे हे दाखवणार हे आहे. आणि फिल्ममधील काही सीन आहेत की जे सीन याच्यावरती मी सिम्बॉलिकली क्रिएट केले, तर ह्या पद्धतीचे हे पोस्टर आहे. आणि फेस्टिवल प्लस थिएटर या दोन्ही याच्यावरती ही गोष्ट खरी ठरेल हे मला आणि माझ्या निर्मात्यांना एक आश्वासन आहे, प्रेक्षकांसाठी पण. आणि जे प्रेक्षक फक्त फेस्टिवल फिल्मच एन्जॉय करतात ते पण करतील, आणि ज्यांना कमर्शियल फिल्म पाहायची आणि त्याच्यातून काहीतरी एक थॉट घेऊन जायचं घरी जाताना, तर ह्या दोन्ही गोष्टी प्रेक्षकांना पूर्ण करतील या पद्धतीची एक गोष्ट आहे.
रमेश सर, तुमचं पण अभिनंदन. आज तुम्ही एक प्रोड्युसर म्हणून एक उभे राहिले आहेत, ते पण प्रथमच तुमचं पदार्पण होत आहे. तर ही जेव्हा कथा तुमच्याकडे आली, एक वेगळ्या प्रकारची, एक वेगळ्या कथेची, कारण की यांनी याआधी पण घुमा आणि टर्रीसारखे चित्रपट या लोकांनी बनवले सरांनी, तर तुमचं काय मत आहे याच्याबद्दल?
मला असं वाटतं नतमस्तक ह्यांनी जे तयार केलेले नावाप्रमाणे नतमस्तक आहे, समाजाला प्रबोधन करणारे, समाजाला नवी दिशा देणारे नतमस्तक आहे.
पण ज्यावेळी तुमच्याकडे जी कथा आली, या कथाबद्दल तुम्ही काय सांगणार? काय विशेष म्हणून तुम्ही एवढा इन्व्हॉल्व काय झाले त्याच्यामध्ये?
त्यांना समाजाविषयी खूप तळमळ आहे, समाजात काहीतरी वेगळं घडवायचं आहे असं त्यांच्या नतमस्तक स्टोरीवर मला आठवलं, म्हणजे कळलं. कित्येक लोकांनी मला सांगितलं, पण मला असं तथ्य वाटलं नाही की याच्यात काहीतरी समाजाविषयी काहीतरी करायचं. पण जेव्हा हे नतमस्तक आणि महेश सर मला भेटले की बाबा ह्याच्यात आहे आणि त्यांना समाजाविषयी खूप तळमळ आहे आणि ती मी माझ्याच आणि दोघांचे एकमेकातून मन जुळले गेले, त्याप्रमाणे आम्ही त्याच्यात सहभाग घेतला आणि समाजापुढे नवीन प्रबोधन, समाजाला नवी दिशा देण्याचा मार्ग आम्ही करतो.
नतमस्तक हे नाव तुम्ही असं का चॉईस केलं आहे?
फिल्मचा सारांश आहे. नाव म्हणजे फिल्मचा पूर्ण सारांश असतो. तर ते कुठंतरी
कारण की तुमच्या ह्याच्या आधीचे पण दोन नावं ती वेगळीच वाटत, घुमा आणि टर्री, तर हे एकदमच हे वेगळंच नाव निघालेलं आहे.
हां, घुमा म्हणजे असं होतं की आता तुम्हाला फिरायचं आहे, म्हणजे जी ZP आणि इंग्लिश मिडियम शाळा आहे त्याच्यातून जे पालक फसत चाललाय त्याला फसायचे आणि गावाकडे कॅरेक्टर असते, त्यांनी ठरवलं की मला ते करायचं तर तो तेच करतो, म्हणून तो घुमा होतो. टर्री म्हणजे असं होतं की तो एकदम टेरर होता आणि एकदा त्या डोक्यात किक बसली की तो तेच करतो. तर मराठीचा आपला शब्दसाठा भरपूर आहे, तर टायटल पण असे पाहिजे की जे विचार करायला लावतो. तर नतमस्तक पण हे असंच आहे, ज्या गोष्टीला पूर्णतः सुसंगत आहे आणि ते धरून जाते. फिल्मच्या स्टार्टला पण आणि एंडला पण ते दोन्ही अनुषंगाने विचार करायला लावते आणि पॉझिटिव्हलीच विचार करून माणूस बाहेर पडेल, म्हणजे जो ऑडियन्स असेल तो याला पॉझिटिव्हलीच घेऊन बाहेर जाईल, त्याच्यामुळे टायटल थोडं हे.
जे नतमस्तक तुमच्यापर्यंत आली जी कथा, ह्याच्या आधी तुमचं काय काय तुम्ही काय म्हणजे तुमचं सोशल वर्क काय, बाकीची काय कामं?
मी समाजसेवा करण्याच्या दृष्टिकोनातून समाजात कार्य करण्याचं माझं खूप मोठं योगदान आहे. पण समाजाचं प्रश्न एक दोघांना सांगून उपयोग नाही आणि मी महाराष्ट्रात फिरून उपयोग नाही. माध्यम असं एक निवडलं गेलं की पिक्चर काढा, पिक्चरच्या माध्यमातून जाऊ. तर महेश सर मला भेटल्यानंतर गोष्ट आवडली आणि मी हा पूर्ण नतमस्तक होऊन दोन आहे, एक तर संघर्ष नतमस्तक झालेलं नाही आहे आणि गोष्ट पूर्ण नतमस्तक होतं. हा पिक्चर मी तुम्हाला हे सबक म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करतो.
महेश सर, आता याचं शेड्यूल कुठपर्यंत होणार आहे?
जानेवारीमध्ये आम्ही फ्लोअरवरती जातो शूटला आणि त्याच्यानंतर एप्रिल ते मे दरम्यान जे काही फेस्टिवलच्या एंट्रीज ओपन होतील तर आम्ही तिथं फिल्मला हे करतो, पुश करतो.
म्हणजे लोकेशन्स
लोकेशन्स नगर आणि पुण्याच्या सराउंडिंगच राहतील सगळे.
ग्रामीण भागामध्ये.
हां, ग्रामीण भागात पण पूर्णतः नवीन राहतील. ते स्क्रीनवर पाहताना पण वेगळं वाटेल, म्हणजे जो टिपिकली ग्रामीण भाग असतो त्याच्या कॉन्ट्रास्ट आहेत, म्हणजे पूर्णतः लोकेशनची रेखी झालेली आहे आमची. फक्त आता जो काय वेदर आपलं हे करतोय, पाऊस कधी पण येतो, अर्धी दिवाळी चालू आहे तरी पाऊस येतो, तर त्याच्यामुळे आम्ही थोडं डिले केलं शूटला, नाहीतर आम्ही अनाऊन्स करून लगेच फ्लोअरवर जाणार.
दुष्काळग्रस्त मातीवर झालेलं आहे ना, आता ओल्यावर केलं तर टायटल बी म्हणा
आता टायटलच्या हिशोबाने तुम्ही नाव काढलं तर महत्त्वाचं म्हणजे अभिनेता अभिनेत्री पण तुम्ही गुलदस्ताच ठेवलेले आहेत, तर त्याच्या संदर्भात तुम्ही काय सांगणार?
नाही, आता 3 ते 4 जण ऑन बोर्ड आहेत आमच्याकडे, फक्त आम्ही त्याला हे नाही केलं आता. जसे जसे नाही, काही पदार्पण आहेत आणि काही वेल नोन आहेत इंडस्ट्रीतले, म्हणजे जे या पठडीच्या फिल्म करण्यासाठी आपण बोलतो की
ऑनबोर्ड म्हणजे काय पदार्पण आहेत का सध्या?
पात्र असावं लागतं.
आपण त्यांना पाहतोय की नाही हे त्या कॅरेक्टरसाठी जातील असेच असतील, म्हणजे जो अभिनयात उतरल तो ॲक्टर असेल, म्हणजे प्रमुख हिरो ची जागा खाली आहे अजून, तो मे बी इंडस्ट्रीतला असेल किंवा नवीन असेल, असं तो फक्त त्या रोलसाठी जाणारा व्यक्ती असेल.
फक्त पोस्टर लोन झालं आहे आणि याच्या पुढे पुढे गोष्टी घडत जाणार आहे. तर आपल्याकडे आता वेळ भरपूरच आहे, तर आता बघूया पुढे पुढे काय होतं आहे. चला.